शिकला ना तू?
उठलो.
नको.
गरम झाला आता तरी उठलो.
हा.
आपण टाकूया मायोनीज. एवढे बस झाले. हे पहा, आता मी लसलुशीत लुसलुशीत लुसलुशीत टाकते. एक थेंब वाया नाही जाऊ द्यायचा मायोनीजचा. मायोनीज फार महाग असते. आता हे पसरवायला लागेल आपणास. आता आपण मायोनीज टाकलेले आहे. ओ भरसहा सॉस पड मस्त पैकी. मला नाही माहिती तू किती टाकायचा आहे. बस झालं.
बस.
ओम भरसहा. सु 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 सु. आता आपण टाकणार आहोत मॉन्झरेला बटर. आता हे घाण झालंय म्हणून जाऊ दे, हे घ्यायला लागेल. जाऊ दे, आपण हाताने टाकू. हे मस्तपैकी झालंय आता. आता टाकूया आपण साधे चीज. खिस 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 खिस. आई. बंद झाला आहे इकडे. आता हे आपण मुडपूया. आता याला स्कोर टाईप करायचं आहे का? नाही. आता डायरेक्ट आपण टाकूया याला याच्यावर. बघा कसला भारी आवाज आला. हे केलेलं आहे आपण. बघा मित्रांनो, आपली झालेली आहे पिझ्झा रोटी तयार. अरे उचल दिली.
आता चला आपण पप्पाला सर्व करूया. हे घ्या पिझ्झा रोटी.
वाव, मस्त दिसते मला तरी. आता खाल्ल्यावर अजूनच बेस्ट दिसणार. वाव, पिझ्झा चपाती, पिझ्झा रोटी मस्तच दिसते. खाऊन बघूया. वाव, मस्तच.